Me M G Marale, retire district special auditor, Latur. मी दोन हजार दोन साली तीन साली रिटायर झालो आणि आम्ही जवळ दोन हजार चारपासून हे आमची मित्रमंडळी दररोज नियमितपणे इथं फिरायला येतो. एखादं चक्कर मारतो बाहेर ग्राउंडला आणि पुन्हा घरी जाऊन थोडे हे करतो आणि व्यायाम जे आहे रामदेव बाबाचे थोडेफार घरी करतो. त्याच्यामुळे आम्हाला कधीही असा त्रास काही होत नाही. विशेष म्हणजे जर आम्ही तीन चार दिवस फिरायला नाही आलो तर आम्हाला चालता येत नाही, गुडघे दुखतात आणि फिरायला आल्यावर आमचे गुडघे दुखत नाहीत, काही नाही, अगदी उत्तम प्रगती राहते आणि दिवसभर आम्हाला फ्रेश वाटतंय. आणि विशेष म्हणजे आमचे चारी कंपनी जी आहे बारा चौदा सोळा वर्षापासून आम्ही एका ठिकाणी रोज येतो. आता हे इकडून येतात, हे इकडून येतात, मी इकडून येतो, पण आमचं मिलन या इथं या ठिकाणी दररोज सकाळी होत असतं. आणि व्यायामाचं महत्त्व एवढं आहे की ह्याच्यामुळं प्रकृती तर उत्तम राहतेच राहते, दिवसभर प्रफुल्लित राहते माणूस, असं आहे.
आणि जे नागरिक व्यायामाला येत नाहीत अशा नागरिकांना सल्ला काय आपला?
आणि आमचं असं आहे, माझं मत आहे की सर्वांचंच मत आहे आम्हाला सर्वांनी दररोज सकाळ सकाळी होईल तेवढं लवकरात लवकर येऊन व्यायाम करावा, फिरावं, म्हणजे काय होईल की प्रकृती अगदी उत्तम राहते. हां
सर खरंच खूप खूप धन्यवाद की आपण सर्व मित्रपरिवारांना घेऊन व्यायामला येता.
हां विशेष म्हणजे तुम्ही फक्त एकटेच येऊ नका, शेजारी आपले जे मित्रमंडळी आहे त्याला घेऊन या आणि शक्यतो आपली पत्नी जर येऊ शकत असली तर पत्नीला घेऊन या फिरायला.
हां, हे बस महत्वाचं.
हां, पत्नी जर येत नसली तर मित्रमंडळी घेऊन या, पण घेऊन एकटे येऊ नका.
ओके सर, खूप खूप धन्यवाद.
हां, thank you, thank you.